मृतक आहे याच्यामधला शैलेश उर्फ अण्णा हिरालाल, राहणार हा सिहोर भोपालचा आहे. जो आरोपी आहे त्याचं नाव अनुराग उर्फ घोडा सुनील बोरकर असं आहे आणि हे लोक सगळेजण कचरा वेचणे आणि फुटपाथवर राहून भिक्षा मागणे अशा प्रकारचे काम करतात. ह्यांची अजून एक सोनू मरसकोल्हे नावाची जी महिला आहे ती पण भिक्षेकरी आहे. सोनू मरसकोल्हे हिचं अनुराग बोरकर याच्यासोबत लग्न झालं होतं किंवा पती पत्नीसारखे ते राहत होते आणि त्याशिवाय मृतक शैलेश उर्फ अण्णा ह्याच्यासोबत पण संबंध होते. मृतक शैलेश अण्णा तिला विनाकारण हात लावतो आहे इकडे तिकडे शरीराला, असं त्याच्या रागावरनं आरोपी अनुराग उर्फ घोडा यांनी मृतकाला दगड पंचामध्ये घालून आणि त्या दगडाने गोफणासारखा वार करून त्याच्याशिवाय मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी करून जीवानिशी ठार मारलेले आहे. मृतक आणि आरोपी यांचा जो नेहमीचा मित्र आहे विकी उर्फ काल्या अरुण पवनीकर, हा पण घटनेच्या वेळेस तिथेच होता. त्यांनी जेव्हा ह्या लोकांचं भांडण आणि मारामाऱ्या बघितल्या तेव्हा घाबरून जाऊन त्यांनी तिथे जवळ असलेल्या SBS लॉजचा जो मॅनेजर आहे फिर्यादी राकेश सबळ याला जाऊन सांगितले की हे लोक इथे मारामारी करत आहेत आणि आरोपी हा जखमीला खूप जोरजोराने दगडाने मारतो आहे, पोलिसांना बोलवा. त्यावरनं राकेश सबळनी त्याच्याजवळ असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या फोनवर फोन करून घटनेबाबत माहिती दिली. आरोपी हा जो अनुराग घोडा सुनील बोरकर याला अटक करण्यात आलेला आहे. मृतक आणि जो आरोपी आहे हे दोघं होशंगाबाद येथील कारागृहात त्यांची भेट झाली होती, मैत्री तिथेच झाली होती आणि त्याच्यानंतर जेव्हा जो मृतक आहे तो मागील 5-6 वर्षापासून नागपुरात आलेला होता तेव्हापासनं आरोपी आणि मृतक हे सोबत उठत बसत होते, मैत्री होती त्यांची. आणि जी महिला आहे सोनू मरसकोल्हे ही दोघांच्या सोबत पण राहत होती, त्यांची मैत्रीणच होती आणि अनैतिक संबंधाच्या रागातनं ही घटना घडलेली आहे.